सहभागी व्हायचं, मला त्याच्या आनंदात सहभागी व्हायचं, त्याच्या दुःखात नाही. आज कांद्याचा भाव काय? मला अजूनही आठवतो तो दिवस, वाघचौरे साहेब आपण पार्लमेंटमध्ये होता मला वाटतं तेव्हा, तेव्हा आदरणीय पवार साहेब शेती मंत्री होते. भारतीय जनता पक्षाचे सगळे नेते कांद्याच्या माळा घालून आले होते आणि पवार साहेबांनी उत्तर दिलं की तुम्ही माझी कितीही हाय हाय करा, कांद्याचा भाव तेव्हा वाढला होता, मी पडू देणार नाही, कितीही तुम्ही माझा विरोध करा, पण कांद्याला जो भाव मिळतोय तो भाव मिळालाच पाहिजे. आणि लागतो किती हो कांदा माणसाला, मला सांगा, स्वयंपाकघरामध्ये किती कांदा लागतो? एवढा तर लागतो ना. तो जर जरा त्याला चांगला भाव मिळाला, आणि कोण आहे कांद्याचा शेतकरी? तो काय 100 एकरवाला नाहीये, तो जागतिक छोटी ज्याची कमी जमीन असते, कमी पाणी असतं, तो कष्ट करणार तोच असतो ना कांद्याचा शेतकरी. मग त्याला जर 2 पैसे मिळाले तर काय अडचण आहे? असे 50 पैसे भाव नाही आहे त्या कांद्याला. केळी, काय परिस्थिती आहे केळीची? आज केळीला भाव नाही. माझ्याच लोकसभा मतदारसंघात एक काळ असा होता की मला त्या जैन इरिगेशनला फोन करायला लागायचे, ओ जरा केळ्याचं पीक द्या, लवकर द्या, ते तुमचे सॅम्पल्स आम्हाला. आमच्याकडे तेव्हा लाखो रुपये लोकांनी कमवले. आज काय परिस्थिती आहे केळीची? झेंडू आम्ही श्री लाडूजी सातूजी घुले आणि त्यांच्या पत्नी यांच्या अभिष्ट चिंतन या भागातले लाडके लोकप्रतिनिधी, आमच्या सगळ्यांचेच ज्येष्ठ नेते मार्गदर्शक भाऊसाहेब डॉक्टर रामकृष्ण महाराज लवितकर, माननीय गणपतराव महाले, नानाजी ठक्करजी, माझे सहकारी संदीप वरपे, अमित भांगरे, अजय भाऊ, त्यानंतर या गौरव समितीचे सुनील घुले, भाऊसाहेब घुले, ज्ञानदेव घुले, राजू खरात, भाऊसाहेब कोटकर, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज चंद्रकांत आणि नितीन दादांच्या आग्रहामुळे आपण आज इथे या अतिशय सुंदर आणि घरगुती अशा कार्यक्रमाच्या निमित्ताने जमलेलो आहोत. मी बाळासाहेबांचं भाषण ऐकत होते आणि बाळासाहेब एक गोष्ट त्यांच्या भाषणात म्हणाले की भाग्य असं त्या माणसाचं असतं ज्याचा मुलगा किंवा मुलगी हे आपल्यापेक्षा जास्त कर्तृत्ववान निघतात. आणि मला वाटतं ह्या कुटुंबाचं तुमच्या आयुष्याचं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे चंद्रकांत आणि नितीन हे एवढे जबाबदार तुमचे दोन्ही सुपुत्र आणि तुमच्या मुली आणि तुमची नात गार्गी. मला असं वाटतं आपल्या मुलांचा यशामध्ये आनंद असतोच, पण आपली नातवंड जेव्हा त्याच्याहून जास्ती यशस्वी होतात, मला असं वाटतं त्याच्यापेक्षा गोड आनंद आणि आयुष्याचं सार्थक झालेलं मला वाटतं जे बाळासाहेब म्हणले खरीच गोष्ट आहे की तुम्ही नक्कीच काहीतरी चांगलं केलंय आणि जे संस्कार तुम्ही तुमच्या मुलांना दिले, कारण यश अपयश हे प्रत्येकाच्या आयुष्यात येत असतं, पण आपल्या मुलांना आपल्यापेक्षा जास्त यश जर मिळालं तर तो आनंद जास्त असतो. आणि तुमच्या दोघांच्या कष्टाने आणि कर्तृत्वाने आज ह्या कुटुंब, त्या मुलीची भाषण, मी आता विचारलं की गार्गी कुठल्या शाळेत जाते, तर ती आपल्या जयाताईच्या शाळेत जाते. आणि मी जयाला म्हणाली की हिचं भाषण कोणी लिहिलंय, कुठल्या शिक्षकांनी लिहिलंय का काय? मी तिला विचारलं तर ती म्हणली मी स्वतःच लिहिलंय. मला वाटतं गार्गीसाठी जोरदार टाळ्या वाजवा. आणि तिने एका भाषेत नाही, दोन भाषांमध्ये भाषण केलं. ती इंग्रजीमध्येही बोलली आणि ती मराठीतही बोलली. मला अभिमान एका गोष्टीचा आहे. आता पुढच्या वेळेस आपण जेव्हा येऊ तेव्हा मला हिंदी भाषा पण ऐकायची आहे. त्याचं कारण असं की आईवर प्रेम करायचंच असतं, पण मावशीवरही करायला काही हरकत नाही. आणि या पुढच्या पिढीमध्ये आणि जितक्या चांगलं जास्त भाषा होती तितक्या भाषा या मुलांना पुढचं जग जे बदलत चाललंय. म्हणजे मी आता इथे बसल्या बसल्या विचार करत होते की या गावामध्ये इंटरनेट आहे, त्याच्यामुळे आज वर्तमानपत्र पण मी वाचलं. ह्या वर्तमानपत्रात सगळ्या दुनियाभरच्या भाषा सगळ्या माहिती आहे. आणि ह्या देशातला जो शेतकरी आहे ना, तो अतिशय हुशार आहे. मी आज येताना बाळासाहेबांचा कारखाना बघून आले आणि मला माळेगाव साखर कारखान्याला एकदा मी गेलेली ती गोष्ट मला आज खूप वर्षांनी खरं तर आठवली. मी माळेगाव साखर कारखान्याच्या ती ॲन्युअल मीटिंग असताना त्याला गेले होते आणि तिथले एक एक असेच फार कमी लोक राहिले. मला आनंद वाटला की अजून आपल्या नगर जिल्ह्यात अजून पांढरी टोपी आहे जिवंत, त्याचा मला सार्थ अभिमान आहे. पायजमा आहे आणि टोपी आहे. तशी माझ्याही लोकसभा मतदारसंघात ज्याचा उल्लेख बाळासाहेबांनी केला, भोर वेल्हा मुळशीमध्ये अजूनही पायजमावाला कडक आणि कडक टोपी घालणारा शेतकरी आजही आहे आणि त्याला अभिमान आहे त्या टोपीचा. आणि ते सगळे फार काही शिकलेले नव्हते. आणि हे बोलत असताना तो जे हात वरती करून जो जो शेतकरी उभा राहत होता तो साखरेच्या भावाबद्दल बोलत होता. आणि नुसत्या महाराष्ट्रातला नाही, परदेशातल्या भावामुळे आम्हाला इतकं मिळालं पाहिजे हे तो वाद घालत होता मॅनेजमेंट बरोबर. आणि मी पवारसाहेबांना विचारलं, म्हणजे ह्यांना इंटरनॅशनल प्राइस कशी काय, ते इथेच राहतात. ते म्हणले, सुप्रिया, हे सगळे जे शेतकरी आहेत ना, हे तुम्ही गेला असाल इंग्रजी माध्यमात, पण हे तुमच्यापेक्षा जास्त हुशार आहेत, जास्त संवेदनशील आहेत, कारण का त्यांचं नातं त्या काळ्या मातीशी आहे आणि त्या मातीशी जो नाळ ठेवतो त्याला ती माहिती असते. तो तुमच्या सुखदुःखात नुसता नाही, पण तो तुमच्या अन्नधान्याचा प्रश्न सोडवतो. हा कष्ट करणारा तो शेतकरी आहे. हा देश कितीही प्रगती झाली, कितीही नवीन रस्ते झाले, कितीही झालं, सगळ्याचं सोंग घेता येतं पण अन्नाचं घेता येत नाही आणि पैशाचं घेता येत नाही. आणि त्याच्यामुळे या शेतकऱ्यांच्या गावात आज इथे आलोय, या कष्ट करणाऱ्यांच्या गावात आज चंद्रकांत भाऊ तुमच्यामुळे येण्याचा योग आला. याबद्दल मी खरंच माझं भाग्य समजते की ह्या भागामध्ये येऊन तुमच्या ह्या सुखदुःखात, सुखाचा हा दिवस आहे पण दुःखाचा एवढ्यासाठीच मी म्हणते कारण का येताना माझी गाडी अडवली आणि तिथे काही लोक मला भेटले आणि त्यांनी सांगितलं, ताई तुम्ही कार्यक्रमाला आलाय, तुमचं स्वागत आहे, पण परत जाताना आमच्या कांद्याला भाव द्या, एवढी मागणी घेऊन जा देश पातळीवर. आणि गोष्ट खरी आहे की बगरे सर, म्हणजे तुम्ही ह्या इलेक्शनमध्ये आपल्या निलेशला तर निवडून दिलाच, कुणाला वाटत नव्हतं निलेश लंके निवडून येतील, पण तुमच्यासारख्या विश्वास ठेवणाऱ्या या निलेश भाऊच्या मागे ज्या पद्धतीने हा जिल्हा उभा राहिला त्याच्याबद्दल कितीही आम्ही आभार मानले तरी कमी आहे. त्याचं कारण असं, ह्यावेळीच अमितचं खातं उघडेल का नाही याची परिस्थिती वाईट होती. लोकसभेला माझ्याकडे तर चिन्हही नव्हतं. अमोल कोल्हे आणि मी विचार करायचो की कुठल्या चिन्हावर उभं राहायचं. आणि मग अमोलदादा मी म्हणलो, अमोलदादा म्हणला, ताई असं करा तुम्ही कबशी घ्या. म्हणलं कबशी घेऊन काय करू मी? ते म्हणले कबशी सगळ्यांना माहिती असते, चिन्ह लवकर पोचेल, तुम्ही कबशी घ्या. म्हणलं तुम्ही काय घेणार? ते म्हणले दुसरं चांगलं आहे कपाट, तर मी कपाट किंवा पंखा घेतो आणि तुम्ही कबशी घ्या. मग आमचं ठरलं. पण त्या मिनिटी काय आपला पांडुरंगाची इच्छा, कारण की इलेक्शन कमिशनचा आमच्यावर विशेष प्रेम आहे, त्याच्यामुळे ते काय फार आमच्याशी गोड वागत नाहीत किंवा त्या संविधानाच्या चौकटीत पण वागत नाहीत, गोड तर सोडाच. पण आम्हाला चिन्ह मिळालं आणि काय त्या पांडुरंगाची इच्छा, तर त्यांनी तुतारी दिली आणि त्या तुतारीच्या मागे ज्या पद्धतीने महाराष्ट्र उभं राहिला त्या लोकसभेमध्ये एक दोन नाही, आम्ही ना चिन्हाचा पत्ता ना कशाचाच, तरी आम्ही लढलो. आणि एक गोष्ट हे मी माझा अनुभव म्हणून सांगते आणि नवीन खूप उत्सुक दिसतायत इच्छुक मला या व्यासपीठावर, मला त्यांना एक गोष्ट सांगायची आहे. हा माझा आणि अमोल कोल्हेंचा अनुभव आहे. सगळी आमच्या विरोधात होती, सत्ता आमच्या विरोधात, जिल्हा परिषद आमच्या विरोधात, पंचायत समिती आमच्या विरोधात, पालकमंत्री आमच्या विरोधात, दूध संघ आमच्या विरोधात, साखर कारखाना आमच्या विरोधात, सरपंच आमच्या विरोधात, कोण बाजूनी हे सोडूनच द्या. म्हणजे आमच्या नंतर लक्षात आलं की सगळे नेते आमच्या विरोधात, सगळी यंत्रणा आमच्या विरोधात, पण फक्त एक व्यक्ती आमच्या बाजूने होती, ती म्हणजे ह्या राज्यातला आमच्या मतदारसंघातला निष्ठेने प्रेम करणारा सर्वसामान्य मायबाप मतदार आमच्या बाजूने.
आणि त्या मतदारांनी आम्हाला जिंकून आणलं. आणि त्याच्यामुळे जर मतदार तुमच्या बाजूनी असेल ना, मग नेते कुठेही असले ना, काही फरक पडत नाही. त्याच्यामुळे तो जोपर्यंत तो मतदार, तो राजा त्याचा आशीर्वाद तुमच्या बरोबर आहे ना, तोपर्यंत तुम्हाला कोणी घरी पाठवू शकत नाही. वाकचौरे साहेबांची पण केस काय फार वेगळी नाही आमच्यापेक्षा. हे आम्ही सगळेच त्याच्यातून गेलेलो होतो. संघर्ष होता आणि ती लढाई होती और लढणे में बहुत मजा आहे. मी आत्ताच जयाला गाडीत सांगत होते, जया म्हणली की एवढं कसं धावपळ कशाला करता? म्हटलं ना, आता लढायची सवय लागली. एखाद्या दिवशी लढाई नाही केली तर असं वाटतं, अरे बापरे, आजचा काय दिवस जगलोच नाही वाटतं. आणि खरं तर मी सत्ताधाऱ्यांचे जाहीर आभार मानले पाहिजे. मला लढायचं किंवा भांडायचं कसं हे माहितीच नव्हतं, कधी गरजच पडली नाही. कुठला काही छोटा मोठा आलाच नाही. आणि त्यानंतर लक्षात आलं की इतिहास जो लिहिलेला जातो ना, तो फक्त लढणाऱ्यांचा लिहिला जातो. आणि त्याच्यामुळे लढण्यामें बहुत मजा आहे, कारण का तुम्ही याला कुणाची भीतीच नसते. जिसके पास खोने के लिए कुछ नहीं है, त्याला काय फरक पडतो? त्याच्यामुळे मगाशी मी बाळासाहेबांचं भाषण ऐकत होते. बाळासाहेब विचारांबद्दल बोलत आणि माझा हा जो पुरोगामी विचाराबद्दल बाळासाहेब बोलत होते आणि मी विचार करत होते, मी 21व्या शतकातली शिकलेली इंग्रजी माध्यमातली मुलगी आहे, पण हे दुर्दैव आहे की 21व्या शतकात जिथे